क्रिएटर त्याला प्रत्येकाला टोमणं मारलं जातं, प्रत्येकाला टोमणं मारलं जातं, वाईट बोललं जातं.
हॅलो मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. मित्रांनो, हा व्हिडिओ मी जे आता बनवत आहे ना त्यांच्यासाठी बनवत आहे ज्यांनी आम्हाला सारखंच टोमणं मारत असते की आम्हाला काही काम नसतं, काम धंदा नसतं, फक्त आम्ही व्हिडिओ बनवत असते, त्यांच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे. तर तुम्हाला दाखवायचं काहीतरी तर तुम्ही असंच व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनवून राहा. आणि हे बघू शकता, ज्यांनी आम्हाला टोमणं मारत असते ना, सारखंच म्हणत असते ना तुम्हाला काही काम धंदा नाही का, तर हे बघा काय काम आहे, तुम्ही प्रूफ बघू शकता. हे सगळं समोरच दिसत असेल तुम्हाला काय काम असते आम्हाला. आहो काय करताय
काय ना चाललंय बेन हातरायचं. नमस्कार मित्रांनो, काय चाललंय सर्वांचं, बरं आहे का? बघत असाल कसं काय बेन हातारतोय. सगळ्यांना वाटत असेल मोठा युट्यूबर आहे, सगळं हे आहे ते आहे, पैसे लय कमवत असेल. पैसे जर लय कमवले असते तर हे कशाला केलं असतं?
ते बरोबर आहे मित्रांनो. काय काही लोक आहेत ना आम्हाला म्हणत असते की फक्त व्हिडिओ बनवत असते, काही काम धंदा नाही असं बोलून म्हणजे निघून जातात. त्यांच्यासाठी खास व्हिडिओ आहे. तर तुम्हाला सामने दिसत असेल म्हणजे समोरच दिसत असेल काय काम आहे. सारखंच ते असं लागण घेत असते, दुसऱ्यांच्या शेतात काम करत असते आणि स्वतःचे पण घरचे काम आवरून मग दुसऱ्याच्या शेतात जातात काम करायला.
मित्रांनो आता ही पिशवी ह्याच्यात जवळपास दोन मोळ्या बसतात आहे का नाही?
<laughs>
चल ये इकडे.
हा
मित्रांनो ह्याच्यात जवळपास दोन मोळ्या बसतात आणि ही पिशवी घेऊन डोक्यावरती असं बेणं वाटावं लागतं आणि हे असं हातरावं लागतं. बघा एवढं हातरून बेणं, तिकडून कधी आई येते कधी शिल्पा येते आणि त्याला तानी म्हणून असतात ते एक असतात आमच्याकडे, आहे का नाही?
हो.
लागणीचं काम घेतो पण लागणीचं काम एवढं सोपं असतं का सांगा? लोकांना वाटतं लागणीचं काम घेतात, पैसे कमावतात, इकडून टोमणं मारतात, लागणीवर टोमणं मारतात, काम करायला लागलं तरी टोमणं मारतात आणि घरी बसलं बायकोपाशी तरी टोमणं मारतात.
आणि मित्रांनो हो आणि मित्रांनो मला एक अजून सांगायचे, ऊस लावायला किती मेहनत करावं लागतंय.
करायचं तरी काय, आहे का नाही? पिशवी एकट्याला उचलत नाही. बघा तुम्हाला आता कळेल पिशवी कशी उचलतोय आम्ही. एकट्याला उचलत नाही, दोन अडीच तीन मोळ्यांचा ह्याच्यात बेन असतं, दोघाला उचलताना पाठीमागून घाम निघतो आमचा, माहिती का? एक मिनिट तुम्ही असंच बघा, एक मिनिट धर रे, धर रे.
खरंच मित्रांनो व्हिडिओ बघायला एकदम सोपं वाटतंय, तुम्ही झोपून व्हिडिओ बघताय, पण किती बघा ना किती हे काम किती अवघड आहे, लय मेहनत करावं लागते मित्रांनो.
झोपून बघत्या तिथं बघा कसं काय चाललंय.
झोपून बघायला सोपं आहे पण इथं बेन उचलून असं हातरायला किती सोपं आहे ते आम्हाला कळतंय.
काय काय माणसं काय काय माणसं काय म्हणतात ते आईला नको घेत जावा कामाला असं तसं, पण मजबुरी आहे मित्रांनो, त्याच्यामुळे आम्हाला घ्यावं लागतंय.
हे बघा
कधी
मापानीच वतायचं, शिल्लक राहिले की परत पुढे न्यायचं उचलून, एक ताप असतो का? आणि वरनं पैसे द्यायला लोकांची कणकसर होते.
टायमिंगला पैसे पण देत नाही.
वाट वाटतं की दोन दिवसात झालं, पण दोन दिवसात किती घाम गाळला ते नाही दिसत.
बघा सोपं आहे का सगळं?
पाठीमागे लई लोक बोलतात ना आपल्याला.
मागणं टोमणं मारणं लय सोपं आहे, पण खरं करणं ना किती अवघड आहे. ज्याची त्यालाच माहित असतं, ज्याचं त्यालाच काम, ज्याचं त्यालाच माहिती असतं, आहे का नाही?
हो बरोबर आहे. हे बघा मित्रांनो, आई असंच हाताळतात, बघू शकता तुम्ही.
मी म्हणलं तुम्हाला होत असेल तर अन्न, म्हणलं होईल, फक्त वेळ जाईल.
एक एक कांडी, ऊसाच्या कांडी एक एक असं ठेवतात.
तो
तुम्हाला सर्वांना माहिती आहे की ऊस कसं लावतात, पण तरी मी सांगते तुम्हाला, एवढं मेहनत करावं लागते मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
जीजीला पण घे बाबा.
नको बाय ग, मला नको घेऊ ग.
मित्रांनो आमचे मोठी सासूबाई आहे ते बघा.
मोठी सासूबाई मोठी.
मोठे सासूबाई हे आणावं लागन बाई, आणा लागेल ना थोडा. कोणी तरी तिथं तेवढंच लावलं. नाही नाही, ती वापा दिला की आता पण दुसऱ्या मी दार दिलं ना हाका मारायचं पुढं, मग ती बीड उघडं राहते ना, खाली दबत नाही. मग परत आम्हाला टिकाव परत पुरल्या मग काय उपयोग आहे का?
मित्रांनो आहो आजारी पडलेत तरी काम करतात ते माहिती का. म्हणजे सकाळी एवढं शिंक येत होता, सर्दी झाले तोय,
शिंबूड म्हणतात आमच्या मराठी भाषेत, शिंबूड.
शेंबुडी येत होता.
शिंबूड, खोकला, ताप, कणकणी.
मित्रांनो खरंच लय आजारी पडलेला आहे आणि शेंबूड एवढं येतात त्यांच्या ना, टावल पुरं भरून जातात, काय सांगू. सकाळी सकाळी
स्पेशल सर्दीसाठी मला टॉवेल आहे.
<laughs> कधी येत नाही, जर आला तर अख्खा टावल एकदम शेंबूडनी भरून जातात मित्रांनो. तरी मी काय करते, त्यांना म्हणत असते शिंकायचे ठीक आहे टावल भरून घ्या, पण दवाखान्यात जाऊन या. दवाखान्यात एकटंच उचलते वय, मी मी आली असती ना.
उच्चारली एकच राहिलेली तर म्हणलं जाऊ त्याला.
मित्रांनो यांना सारखंच म्हणत असते दवाखान्यात जाऊन या, तरी ते जात नाही.
आले की दवाखान्यातून जाऊन, दवाखान्यात जाऊन आले, इंजेक्शन घेऊन आले.
हा गेलत का? बरं झालं मग.
डॉक्टरला म्हणलं इथं खांद्यात द्या, त्यांनी दिलं कमर. लागण करून करून कंबर मोडायला लागली आमची. पण लोकांना काय टोमणं मारून तोंड दुकाना आहे का नाही?
मालकीन बाई इकडे या.
हा
उपळ्याने ऐकायला ना, नाही कोण नाही म्हणलं म्हातारी घरी माघारी येणार बिरळ घेऊन.
तर मित्रांनो, तुम्हाला अजून एक सांगायचं आहे मला, फक्त मला बाकी जास्त काय तुम्हाला बोलायचं नाही. भरपूर लोक सपोर्ट करतात, चांगला सपोर्ट करतात आणि गरीब शेतकरी आहे, मजूर आहे, यूट्यूबर आहे, चांगल्या प्रकारे तुमची जी आत्तापर्यंत सपोर्ट जी केलेली जी क्षमता आहे ना ती अजून भरपूर वाढावी. जी आत्ता जी अडीच लाखापर्यंत आपल्याला नेऊन ठेवलेली आहे ती अजून पुढे जावी एवढीच विनंती आहे. जसं आतापर्यंत सपोर्ट केला तसाच वाढू द्या. एका शेतकऱ्याला, एका गरीबाला अशीच मदत करत राहा मित्रांनो. आणि मला एवढंच सांगायचं होतं, कोणाला जर वाईट वाटलं असेल बोललेल्याचं, पण वाईट मानू नका घेऊ, कारण की आमच्या कानापर्यंत जे आम्हाला टोमणे येतात ते आम्ही असंच ह्या कानाने ऐकतो, ह्या कानाने सोडून देतो, फक्त कोणाला बोलत नाही. एक व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही का बोलतोय की तुम्हाला कळावं की आम्हाला पण कोण ना कोण असे काहीतरी वाईट बोलणारे असतात काम करताना, किंवा काही बोलणारे असतात भरपूर लोक, आहे का नाही?
हो मित्रांनो, आणि प्रत्येक युट्यूबरला लोक असं टोमणं मारत असते.
टोमणं मारतच असतात. जो कोणी व्हिडिओ काढत असेल ना, प्रत्येक असा व्हिडिओ जो काढणार आहे क्रिएटर, त्याला प्रत्येकाला टोमणं मारलं जातं. प्रत्येकाला टोमणं मारलं जातं, वाईट बोललं जातं. रस्त्यानी म्हणा, कुठेही कामाला गेला, कुठेही गेला तरी टोमणं मारलं जातं. मारू द्या, काही हरकत नाही. आम्हाला काय टोमणं मारल्याने भोकं पण पडत नाही, काही होत नाही, का नाही?
हा, पण आम्ही ही जे आता दाखवलेत ना, असं म्हणजे मेहनत करत असते मित्रांनो, त्याच्यामुळे आम्ही हा व्हिडिओ बनवलेला आहे. काम पण करते आणि व्हिडिओ पण बनवते.
उलट उलट तुम्हाला आम्ही हसवण्याचं काम करतोय, कॉमेडी व्हिडिओ देऊन हसवण्याचं काम करतोय, तुमच्या दुःखात हास्य घालण्याचं काम करतोय. एवढं लक्षात ठेवा मित्रांनो. कोणाला जर वाईट वाटलं असेल तर क्षमा. आपण अशा प्रकारचे चांगले चांगले व्हिडिओ पण बनवतोय, कॉमेडी व्हिडिओ पण बनवतोय.
हो मित्रांनो, शॉर्ट व्हिडिओ असते आपले कॉम कॉमेडी,
हां, शॉर्ट व्हिडिओ तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, यूट्यूब फॅमिलीला शॉर्ट व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ मस्तपैकी असतात.
आणि ज्यांना नाही माहिती आहे ते आपल्या चॅनलवरती जावा, शॉर्ट व्हिडिओ बघा आणि पोट धरून हसा.
हां, आणि जास्तीत जास्त त्या व्हिडिओला शेअर करा, एवढीच इच्छा आहे. सबस्क्राईब तुम्हाला आवडलं तर करा, है ना?
हो, व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा.
ठीक आहे मित्रांनो, हा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. चांगला वाटला असेल तरी, वाईट वाटला असेल तरी, काय चुकलं असेल तर माफ करा. भेटून पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आमची अशीच मेहनत कायम चालू राहणार आहे, कारण की आता तळ्याला जायचे, मोटर चालू कराय, तर बायको जाईल घरी, डबा घेऊन येईन आम्हाला जेवायला. त्यामुळे पुढं ब्लॉग काय वाढवू शकत नाही. पुढं ब्लॉग नवीन एखादा तयार होईल, तोपर्यंत तुम्हाला असंच बाय बाय करतो मित्रांनो. तुम्ही पण आमचे व्हिडिओ काळजी घ्या, आमचे व्हिडिओ बघून तुम्ही सर्वजण काळजी घ्या आणि आमचे व्हिडिओ बघून हसत राहा पोट धरून.
तोपर्यंत सर्वजण काळजी घ्या.
बाय बाय मित्रांनो.